वास्तविकेवर बोलू काही. आज एक अशीच एक व्हिडिओ तुमच्या समोर आम्ही घेऊन येत आहोत, ज्या आशा वर्कर ज्या समाजाच्या ज्या कोरोना काळामध्ये ज्या समाजाच्या दूत झाल्या त्यांची व्यथा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. भावांनो, बहिणींनो, हा व्हिडिओला तुम्ही भरगच्च प्रेम द्या अशी मी अपेक्षा करतो आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडलं तर त्या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलच्या येणाऱ्या पुढील व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. कोण?
घरी कोणी आहे का?
अरे या या, आशाताई का? बरं बरं, या या, बसा ताई.
हो हो हो, मी मी हो जी हो.
आशाताई आमच्याकडची पाटली नाही का माहेरी गेली. आता ते आता का सांगत हे सरकारने लाडकी बहीण चालू केलं तेव्हापासून ते दीड हजार महिना भेटते, तेव्हा उठला सुटला ते उठला सुटला ते माहेर आले जाते.
काय म्हणते? तर बाय बायलाही गरमी चढली ना, पंधराशे भेटते तर मस्त जाते त्या गावाला.
आता या बायाने बोलन कोणते का सांगा तर कोण सांगणार सरकारले?
नवऱ्याचा स्वयंपाक नाही करावा लागत. मी आलो होतो तुमच्या घरी, कोण तापा जराच आहेत का?
अं, नाही, मी घरी एकटाच होतो, आमच्याकडचा बापू बाहेरच आहे.
नाही, पण तापा बसून ते यासाठी आलो सर मी.
बरं, मी काय म्हणतो आशा ते जाऊ द्या, तर मला सर ऐकायला नाही भेटत का इकडून तिकडून? म्हणजे आशाचे आशाचे पेमेंट वाढले ना, पगार की
काजी तुम्हाला खूप समजते, त्या पगारातच दिसते. जे रस्त्याने यायला का जो तो म्हणजे नुसता पगारच वाढला, पगारच वाढला. रात्र दिवस डॉक्टर नर्सान अशा आम्ही काम करतो तर ते नाही दिसत, पगार दिसते. त्या अं, मास्तराचा किती पगार वाढला? सत्तर ऐंशी नव्वद हजार रुपये. म्हणजे उगे उगे बसून आहे आणि आम्ही रात दिवस काम करतो. तर कोरोना काळात केलं तर तो नाही दिसत कोणाला, रात्र दिवस फिरतो तर.
जाऊ दे.
नाही, तुम्ही म्हणता ते आशाताई बरोबर आहे, एवढं रागवा नको. मी सहज नाही का आपलं असंच विचारलं.
नाही जे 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 म्हणते मग बोलायला नाही तर का रागाच येते ना.
फोन करा. हॅलो,
हॅलो, ओ कोटा
हा बोल ना. अब आव ना, घरी जाऊ ना. बोल नाही आशाताई आली का नाही?
सर्वरी गाडीवरून पडली.
बापा बापा, सरकार पडली का? का उद्या रिझल्ट आहे ना, कशी पडली म्हणते तू सरकार?
हा, बैरा आहे का नवरा? सर्वरी तुमची साडी गाडीवरून पडली.
हा ते का बापा, ते कोणाच्या प्रेमात पडते, कधी गाडीवरून पडते, मला का तिचा समजत नाही म्हणते. आपण एक काम करून आपण नाही का तिचा उरकवूनच टाकून.
एवढं माय ठेवा.
ठीक आहे, ठेव. तिथं पाटलीचा फोन हो.
हम्म. का झाला पाटलीला?
हा तिची बहीण पडली म्हणजे नाही ती गाडीवर. आता सगळा ठेका मीच घेतलो ना, त्या दोघ्या मायलेकीले पहा आणि यायच्या बहिणीले पहा, मीच आता का आता बायाची सत्ता आहे, का बोला ना आपण.
हो, तर पंधराशे रुपये त्यासाठीच भेटतात ना, मग बाया फुलतील नाही तर का मग माणसाला तर भांडे.
हो
बरं ठीक आहे मग अनुभव, आता निघतो मी, येईन समोर समोर येईन मग.
बरं ठीक आहे, ठीक आहे ना आशाताई. हो हो हो, नमस्कार नमस्कार.
हो ठीक आहे, नमस्कार.
ते आशाताई खूप नाराज झाले. तर पाटलींना सांगतो, पुढच्या वेळेस जर आशाताई आली का नाही, चांगल्या गोडाधोडाचे गुलाबजामुनच करून म्हणतो, म्हणजे ते चांगली खुश होऊनच जाते मग.